आंबेगावकरांनो नमस्कार. गेल्या अठरा एकोणीस वर्षांपासून आपल्या मंचरमध्ये एक अनोखा यज्ञ सुरू आहे, महारक्तदान यज्ञ. यामागे आहे एक महान संकल्पना आपल्या धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांची. दोन हजार सात आठ मध्ये एका रुग्णासाठी रक्त मिळवणं हेच मोठं आव्हान होतं. त्यावेळी अण्णांनी ठरवलं, रक्त मिळवण्यासाठी पुण्याला जायला नको, रक्त मंचरमध्येच मिळायला हवं. आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त पहिलं रक्तदान शिबिर आयोजित झालं. एकवीस, एक्कावन्न, ऐंशी पासून सुरुवात झालेली ही चळवळ आज तब्बल तीन हजार सहाशे रक्तपिशव्यांपर्यंत पोहोचलीय. अकरा जुलै दोन हजार अकरा, आषाढी एकादशी, अण्णांचं निधन झालं. पण धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या स्मृतिदिनी रक्तदानाचा संकल्प आजही तितक्याच जोमाने चालू आहे. हळूहळू या लावलेल्या रोपट्याचा आता वटवृक्ष झालाय. हा यज्ञ अखंड चालू ठेवण्याचा निर्धार बजरंग दलच्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे. हीच अण्णांना खरी श्रद्धांजली.
आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धाव.